परवा एक ना किस्सा घडला माझ्याबरोबर, जो मला तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे. मी इथे भाजी आणायला गेले होते. इथे भाजी साठी एक माणूस आहे जो बसतो मॉलमध्ये, तर तिथे जाऊन आपल्याला इंडियन भाज्या तिकडे मिळतात. तर तिकडे मी गेले आणि त्याला मला ज्या भाज्या हव्या होत्या त्या मी घेतल्या आणि त्यानंतर मला आठवलं, अरे मला दुधीसुद्धा घ्यायचं आहे. तर दुधीला इंग्लिशमध्ये बॉटल गर्ड म्हणतात. तर मी त्याला म्हटलं, "Brother, do you have bottle gourd?" अच्छा, तर ब्रदर हा म्हणजे आता मुंबई पुण्याची सवय असल्यामुळे भैया, दादा ही सवय झाल्यामुळे इथेसुद्धा मी ब्रदर म्हणते त्यांना आणि त्यांच्यासाठी हे खूप नवीन असल्यामुळे त्यांनाही छान वाटतं ते की कोणीतरी आपल्याला ब्रदर म्हणतं आहे. तर मी त्याला म्हटलं की "Brother, do you have bottle gourd?" तर तर तो म्हणाला, "Bottle gourd? What is bottle gourd?" तर तर मला दोन मिनटासाठी वाटलं की अरे, मीच काही चुकीचं बोलले की काय. तर मला असं तर मी त्याला म्हटलं, "Wait, let me check." तर मी गेले त्याच्या संपूर्ण त्या ठेल्याभोवती आणि बघितलं की दुधी आहे का. तर दुधी होता. तर मी तो घेतला आणि म्हटलं, "See, this is this is bottle gourd." "Oh, this." तर मी म्हटलं की ह्याला विचारूया ना की ह्याला काय म्हणतात, म्हणजे पुढच्या वेळेला असा घोळ नको व्हायला. तर मी त्याला विचारलं की "What do you call it?" तर तो म्हणाला, "dudhi." आई ग, म्हणजे एवढं मला हसू आलं की आपण बॉटल गर्ड करतोय आणि ही लोकं आता ह्याला दुधी म्हणतायत. तर अशी एक गंमत झाली जी मी तुमच्याबरोबर आत्ता शेअर केली. बाय.